नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. संत गजानना देवा दया घना, आले तुझ्या मी दारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. संत गजानना देवा दया घना, आले तुझ्या मी दारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. देवा पावन तुझे शेगाव, साऱ्या जगी झाले त्याचे नाव. मीही आले तुझ्या धामी देवा, दे रे मला चरणाशी ठाव. देवा पावन तुझे शेगाव, साऱ्या जगी झाले त्याचे नाव. मीही आले तुझ्या धामी देवा, दे रे मला चरणाशी ठाव. तू रे सुखकारी तू रे दुःखहारी, पावन हो आता सत्वरी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. संत गजानना देवा दया घना, आले तुझ्या मी दारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. सारे दयाळू म्हणती रे तुला, आम्हा भक्तांचा करीसे भला. जे जे शरण आले देवा तुला, त्या भक्तांचा उद्धार झाला. सारे दयाळू म्हणती रे तुला, आम्हा भक्तांचा करीसी भला. जे जे शरण आले देवा तुला, त्या भक्तांचा उद्धार झाला. तू दुःख हरशी मंगल करशी, तू दुःख हरशी मंगल करशी, देवा तू रे चमत्कारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन, साऱ्या जगाचा तू कैवारी. संत गजानना देवा दया घना, आलो तुझ्या मी दारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन. साऱ्या जगाचा तू कैवारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन. साऱ्या जगाचा तू कैवारी. घेऊन पूजेचे देवा मी ताट, केली तुझी रे पूजा पाठ. घेऊन पूजेचे देवा मी ताट, केली तुझी रे पूजा पाठ. बेल फुल मी वाहिले तुला, चरणी टेकील मी लल्लाट. मी रे अनाथ दे मला साथ, मी रे अनाथ दे मला साथ. हात ठेव शिरावरी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन. साऱ्या जगाचा तू कैवारी. संत गजानना देवा दया घना, आलो तुझ्या मी दारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन. साऱ्या जगाचा तू कैवारी, हो रे प्रसन्न दे रे दर्शन. साऱ्या जगाचा तू कैवारी, साऱ्या जगाचा तू कैवारी. धन्यवाद.